ओबीसी एकजुटीचा. सगळ्या बसलेल्यांना हातावरी करून फक्त एकदा घोषणा द्या, ओबीसी एकजुटीचा. मुंडे साहेब अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे, एकच पर्व.
माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथाबा वाघमारे सर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन होत आहे.
सगळ्याला सांगायलो, आता खाली होता कामा नये. तुमचा हे जोश बघून त्या समाजाला फाटली पाहिजे अशी टर्रकन.
नम्र विनंती आहे की स्टेजवर गर्दा होऊ देऊ नका.
एकच पर्व.
स्टेजवर येऊ नका, कृपा करून येऊ नका.
स्टेज कमकुवत आहे.
स्टेजवर येऊ नका. नम्र एकच पर्व. माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके, माननीय नवनाथाबा वाघमारे यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या हस्ते प्रतिमाचं पूजन होत आहे.
आता एकदा जोरदार घोषणा होऊन जाऊ द्या.
शांतता बाळगा.
अरे तुमचा हे जोश बघून मग असं मस्तक तर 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 करा.
स्टेजवरती गर्दा
लक्ष्मण हाके सर संघर्ष करो, लक्ष्मण हाके सर तुम संघर्ष करो.
पोलीस प्रशासनाला मदत करा, स्टेजवरती गर्दा करू नका. विनंती आहे.
आवाज एवढा पाहिजे औरंगाबादच्या दवाखान्यात आवाज गेला पाहिजे.
आपलं स्टेज हे
शांतता राखा, सर्वांनी खाली बसून घ्या.
लक्ष्मण हाके तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
सर्वांना विनंती आहे, पोलीस प्रशासनाला मदत करा, वर जाऊ नका.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा,
स्टेज हलतंय.
पोलीस प्रशासनाला मदत करा, स्टेजवर नका, स्टेजवर गर्दा करू नका.
मुंडे साहेबांचा.
ठीक आहे, हो.
अमर रहे, अमर रहे,
पोलीस प्रशासनाला मदत करा, स्टेजवर चढू नका.
अमर रहे, अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे. मुंडे शिवकांत होकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
पोलीस प्रशासनाला मदत करा. भोगलवाडीच्या मुलांनी, भोगलवाडीच्या मुलांना विनंती आहे की पोलीस प्रशासनाला मदत करा, इथं साईडला उभा राहा, वर चढू देऊ नका.
हा, संतोष संतोष सर, एक मिनिट. हा, या ठिकाणच्या समाज बांधवांना नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी खाली बसून घ्या. प्रतिमा पूजन झाल्याबरोबर ॲडव्होकेट नवनाथाबा वाघमारे यांचं भाषण होईल आणि त्यांच्यानंतर लगेचच प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांचं भाषण होईल. सत्कार नंतर टायमिंग काही गोष्टी बदल करतोय आपण आणि सर्वांनी शांततेचं प्रतीक दाखवायचंय. सर्वांना नम्रतेची विनंती, हात जोडून बसून घ्या खाली.
अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष, महाराष्ट्राचं लक्ष या सभेकडे लागलेलं आहे. एक अशी गर्जना द्या की त्याची बघून फाटली पाहिजे. एकच पर्व. हात वरी करून एकदा घोषणा द्या. अरे त्यांना कळू द्या की आपण कोण आहेत आणि आपण सगळे ओबीसी आहेत. आणि ओबीसी जागा झाल्यावर काय होतंय ते एकदा दाखवा. एकच पर्व, एकच पर्व. लक्ष्मण हाके सर तुम संघर्ष करो, सरपंच करो. अमर रहे, अमर रहे.
मुंडे साहेब अमर रहे. माझी आयोजकांना विनंती आहे की पब्लिक अजून आहे, सर्वांना इकडे येऊ द्या. सगळेजण फक्त आणि फक्त ओबीसी कट्टर आहेत. माझी विनंती आहे, पब्लिक सर्वांना येऊ द्या. 2-2 वाजता सभा घ्यायला येते, मग आमची सभा का घेता येत नाही? ओय, माझी विनंती आहे, माझी विनंती आहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
मुंडे साहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
मुंडे साहेब अमर रहे.
विजय असो.
ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा एकच पर्व.
विजय असो. विजय असो. ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
ओबीसी एकजुटीचा अमर रहे, अमर रहे.
विजय फक्त हाके साहेब आणि वाघमारे साहेब स्टेजवर येतील. बाकी गावकरी मंडळी आपली खाली विनंती आहे, इतरांनाही वर येऊ देऊ नका. स्टेज आपलं कमकुवत. सर्वांना विनंती आहे, स्टेजवरती गर्दा करू नका.
आता तुम्ही बोलू नका. मंचावरील सर्वांना विनंती की आपण बसून घ्या. नम्रतेची विनंती की आपण बसून घ्यायचे.